कोणी सोना कोणी लेकी, कोणी सोना कोणी लेकी, ओ कोणी सोना कोणी लेकी, ओ कोणी सोना कोणी लेकी, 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 कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र, कोणी सोना कोणी लेकी, कोणी सोना कोणी लेकी, कोणी सोना कोणी लेकी, कोणी सोना कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र, हो कोणी सोना कोणी लेकी, कोणी सोना कोणी लेकी, कोणी सोना कोणी लेकी. गोकुळामध्ये कोणी सुना होत आहेत, कोणी लेकी होत आहेत, कोणी सासवा होत आहेत, कोणी सुना कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र. गोकुळात ऐंशी हजार सुना आहेत, त्या ज्ञान परश्रुती आहेत. सोळा हजार त्या ठिकाणी मुली आहेत, त्या कर्म परश त्या ठिकाणी कर्म परश्रुती आहेत. आणि त्या ठिकाणी सोळा चार हजार सासवा आहेत, त्या चार हजार सासवा कर्म परश्रुती आहेत. अशा जन्माला आलेले या जाणवेद गर्भिणीच्या श्रुती, कोणी सुना कोणी लेकी. पण सासूचं जीवन हे स्वतंत्र आहे, सुनेचं जीवन हे पारतंत्र आहे. सासूचं जीवन किती स्वतंत्र आहे, सुनेचं जीवन किती पारतंत्र आहे, सांगू मी तुम्हाला. महिला मंडळ, सून तिला म्हणतात सून. सून कोणाला म्हणतात? सून सून सासऱ्याचं सून, सासू सासऱ्याचं सून, दिराभायाचं सून, नवऱ्याचं सून. जिला सगळ्याचं ऐकावं लागतं तिला काय म्हणतात? सून. म्हणजे तिला काय म्हणतात? सून. जी सगळ्याचं ऐकते तिला सून. आणि सासू कोणाला म्हणतात हो? अय सावळवीरच्या सासवा, सासू कोणाला म्हणतात? सासू जी सासून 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 ठेवते. आता सासवा काय काय सासून ठेवते तुम्हाला कीर्तनात सांगू का? फाटलेल्या शर्टाच्या गुंड्या सुद्धा सासू सासून ठेवते, नाक न मोडलेल्या सुया सुद्धा सासू सासून ठेवते. तिला सासू म्हणतात. म्हणून तर सासूला घरातला राष्ट्रपती म्हणतात. प्रतिभाताई सासू म्हणजे घरातला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, सासरे म्हणजे घरातले पंतप्रधान नरेंद्र, मोठी जाऊबाई म्हणजे राज्यमंत्री, मधली जाऊबाई म्हणजे कॅबिनेट मंत्री, नणंद म्हणजे परराष्ट्र मंत्री. ती दुसऱ्या कोण येते ना, ती कोण? परराष्ट्र मंत्री. आणि सगळ्यात लहानी सुनबाई, अरे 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 अरे, सहा महिन्यासाठी निलंबित केलेला मतदार नाही का? तिला सगळ्याच ऐकावं लागतं, म्हणून तर तिला सून म्हणतात. सासूचं सुनेचं त्या ठिकाणी नीट ऐका. सासू ही स्वतंत्र आहे, सून ही पारतंत्र्यात आहे. सून पारतंत्र्यात असलेली सून ज्यावेळेला भगवंताच्या कानावरती बासरी पडते भगवंताची, त्यावेळेला ती भगवंताच्या दर्शनाकरता जाऊ शकत नाही. काय करावं कळत नाही. पण सासूचं तसं नाही. ज्या ज्या वेळेला तिला कृष्णाची बासरी ऐकायला येते ना, त्या त्या वेळेला तिला वाटेल त्या वेळेला जाते आणि त्याला पाहून येते. कारण सुनेचं जीवन पारतंत्र्य आहे आणि सासूचं जीवन, मला नीट सांगा बरं, घरी जर पाहुणे आले असेल, पाहुणे, आणि त्या पाहुण्याला जर सुनबाई भजे काढत असेल, भजे काढते का? तुमच्याकडे भजे काढतात? पाहुणे आल्यावर भजे काढतात का? हा, मग पाहुणे आले असेल आणि तुम्ही जर भजे काढत असाल सुनबाई बरं का, सावळवीच्या सुनबाई, एखादी तरी सुनबाई तळता तळता भजे खाते का हो तुमच्याकडची? हा, जरी माऊलीने हरिपाठात सांगितलं असलं भजे कातोरी तर भावनायुक्त, तरी सुद्धा एक तरी सून तळता तळता भजे खाताना दिसते का? पण सासूच तसं नाही. सासू जर भजे काढत असेल, तळता तळता भजे तर खाऊच शकते, पण कालविलेलं पीठ सुद्धा ती खाऊ, कारण ती काय आहे? स्वतंत्र आहे. सुनी पारतंत्र्यात आहे.